रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसारमध्ये ऊस दरावरून संघर्ष पेटला, ग्रामस्थांचा कडकडीत बंद. ऊस दराची कोंडी अद्यापही न सुटल्याने शिरोळ येथे आंदोलन अंकुशकडून ऊस वाहतूक रोखण्यात आली होती. या दरम्यान आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी सुडमुंगे यांच्याशी झालेल्या धक्काबुक्कीच्या निषेधार्थ कवठेसार ग्रामस्थांनी आज कडकडीत बंद पाळला.
अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यापारी आणि व्यावसायिकांनी आपला व्यवसाय बंद ठेवत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या बंदमुळे कवठेसारच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुकशुकाट पसरला होता.